Tu hi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या म्हणजे चौदा जूनच्या भागाची सुरुवात ईश्वरीपासून होते, ज्यामध्ये ती तिच्या मिठाईचे सॅम्पल्स दाखवण्यासाठी अर्णवच्या ऑफिसमध्ये येते आणि ते सॅम्पल्स अर्णव आणि लावण्या टेस्ट करतात. त्याचसह आकाश, ईश्वरी आणि अर्णवला एकांतामध्ये बोलण्याचा चान्स मिळावा यासाठी लावण्या कॅबिनमधून निघून जाते. तर एकीकडे ईश्वरीची आई आणि आत्या मिठाईच्या ऑर्डरची तयारी करत असतात. तेवढ्यात राकेश येतो आणि गुंडांनी हल्ला का केला आणि त्याचसह तुमची खूप काळजी आहे असं खोटं नाटक राकेश करत असतो. तर एकीकडे ईश्वरी आणि अर्णवमध्ये खूप छान क्षण पाहायला मिळतात, ज्यामध्ये ते दोघेही गप्पा मारतात. पण मध्येच अर्णवचा हात भाजतो, ज्यामुळे ईश्वरी त्याची काळजी घेते आणि हे पाहून अर्णवला खूप छान वाटतं. त्यानंतर ईश्वरी आणि अर्णवचे गोड क्षण पाहून आकाश आनंदित होतो. तर नंतर लावण्या ईश्वरीला अर्णवपासून लांब राहायचं आणि ऑर्डर आत्ताच नाकार असं ईश्वरीला म्हणते, पण ईश्वरी लावण्याला तिच्या भाषेत चांगलाच धडा शिकवते. त्यानंतर घरात ऑर्डर पूर्ण करण्याची तयारी सुरू होते. तर आता पुढच्या भागात आपण पाहणार आहोत की ईश्वरीच्या मार्गात अडथळा आणण्यासाठी लावण्या नेमकं काय करणार हे जाणून घ्यायचं असेल आणि मालिकेच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी itsmajja Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.